ईव्हीएम हटवून देशातील निवडणुका मतपत्रिकेद्वारे घेण्यासंदर्भात धर्मराज्य पक्षाचे ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ जनजागृती आंदोलन. आगामी लोकसभा आणि विधानसभा निवडणुका तसेच भविष्यातील आगामी सर्व निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मतदानाची प्रक्रिया ही ईव्हीएमवर न घेता ती मतपत्रिकेवर घेण्यात यावी त्याबाबत प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी व सर्वसामान्य नागरिकांमध्ये जनजागृती व्हावी या उद्देशाने शुक्रवार दिनांक एक मार्च दोन हजार चोवीस रोजी भारतातील पहिलावहिला पर्यावरणवादी पक्ष अशी सर्वसामान्य ओळख असलेल्या धर्मराज पक्षाने लोकशाही आणि सनदशीर मार्गाने ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ आंदोलन पुकारले होते. आजघडीला ईव्हीएमद्वारे घेतल्या जाणाऱ्या निवडणुकांना विरोध वाढतच चालला असून देशभरात असंतोषाचे वातावरण निर्माण झालेले आहे. ईव्हीएमवर संशय असल्यानेच मतदान पत्रिका नाही तर निवडणूक नाही असा निर्धार व्यक्त करत धर्मराज्य पक्षाने सदर जनजागृती आंदोलन पुकारले असल्याचे पक्षाचे उपाध्यक्ष नितीन देशपांडे यांनी यावेळी पत्रकारांशी बोलताना म्हटले. दरम्यान धर्मराज्य पक्षाचे अध्यक्ष राजन राजे यांनी या जनजागृती आंदोलनाचे नेतृत्व केले होते. यावेळी ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्त्या वंदना शिंदे आणि ठाण्यातील प्रसिद्ध विधिज्ञ ॲडव्होकेट प्रदीप टिल्लू उपस्थित होते.
हटेगी.
देश की जनता डटी रहेगी.
अरे जब तक ईव्हीएम नहीं हटेगी,
देश की जनता डटी रहेगी. ईव्हीएम हटवा, ईव्हीएम हटवा, ईव्हीएम हटवा, ईव्हीएम हटाओ, ईव्हीएम हटाओ.
देश वाचवा, देश वाचवा, देश बचाओ, देश बचाओ.
टी एन सेशन गेल्यानंतर जे काही शेष अवशेष राहिलेले आहेत ते म्हणजे आजचा मोदी शहा सरकारचा बटीक झालेला निवडणूक आयोग. या निवडणूक आयुक्त कसे नेमले गेले पाहिजे यासाठी जे सर्वोच्च न्यायालयाने निकाल दिले होते ते निकालाचे निर्देश पायदळी तुडवून सरकारने अध्यादेश काढून त्यांचाच निवडणूक आयुक्त कसा येईल अशा पद्धतीचे संरचना उभ्या केलेल्या आहेत. या सगळ्या गोष्टी एकाच गोष्टीकडे निर्देश करतात, ते म्हणजे ह्या ई व्ही एममध्ये हेराफेरी करूनच यांना निवडणुका जिंकायच्या आहेत. येणारी लोकसभेची निवडणूक आपल्या देशासाठी, देशातल्या लोकशाहीसाठी, पुढच्या पिढ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची आहे. इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन अत्यंत सहजगत्या हॅक होऊ शकते हे अनेक सर्वोच्च न्यायालयातले महमूद प्राचा किंवा भानू प्रताप, कपिल सिब्बल, प्रशांत भूषण आणि अनेक वकील हे सातत्याने सिद्ध करतायत, पण निवडणूक आयोग त्याची दखल घ्यायला तयार नाही. आणि म्हणून आज आम्ही धर्मराज्य पक्षाच्या वतीने निवड ई व्ही एम हटाव देश बचाव अशा तऱ्हेचं आंदोलन करतोय. कारण जे जपान तुम्हाला या ई व्ही एमसाठी चीप पुरवतं ते स्वतः मतपत्रिकेवर निवडणुका घेतं. तुमच्या कुठल्याही प्रगत देशांमध्ये या ई व्ही एमद्वारे निवडणुका होत नाहीत, ना अमेरिकेत, ना इंग्लंडमध्ये, ना युरोपमध्ये.
जर्मनीच्या कॉन्स्टिट्यूशनल कोर्टनी या निवडणुकीवर ई व्ही एमद्वारे घेतल्या जाणारा बंदी घातलेली आहे. तुमच्या बांगलादेशमध्ये सुद्धा जो तुमच्यापेक्षा दरिद्री अविकसित आहे, तुमचा शेजारी देश आहे तुमचा आमचा, त्यांनी सुद्धा अलीकडेच ई व्ही एममधल्या निवडणुकीतले गैरप्रकार पाहता त्याच्यावर बंदी घातली आणि पुन्हा मतपत्रिकेकडे ते वळलेले आहेत. असं असताना आम्हाला या एवढा देशात विरोध आणि असंतोष खदखदत असताना हा जनतेचा लोकशाही उत्सव आहे, हा कुठल्या भाजपासारख्या पक्षाचा, कुठल्या आर एस एस सारख्या संघटनेचा उत्सव नाही आहे. तर देशातली जनता आक्रोश करून तडफडून सांगत असेल की हा ई व्ही एम रद्द करा, तर तुम्ही हे का करत नाहीत? एखाद्या सेल्स एजंटसारखं, मार्केटिंग करणाऱ्या एजंटसारखं निकृष्ट दर्जाचा माल, खोटा माल बाजारपेठेत खपवण्यासाठी जशी जाहिरातबाजी केली जाते तशी तुम्ही का करताय निवडणूक आयोगातर्फे की ई व्ही एम आमची निर्दोष आहेत यंत्र वगैरे, ते खोटं आहे. आणि म्हणून या देशातल्या लोकांच्या मतांचं प्रतिबिंब निवडणुकीद्वारे खऱ्या अर्थानं उमटलं जावं. मग बी जे पीला त्या दृष्टीने निवडून यायचं असेल तर खुशाल येऊ द्या आणि त्यांना राज्यघटनेनुसार ज्या पद्धतीने कारभार करायचा आहे आमची काही हरकत नाही, पण तुम्हाला आम्ही ई व्ही एमद्वारे निवडून येऊ देणार नाही. तुम्ही ई व्ही एमद्वारे निवडून येणारं सरकार हे लोकनियुक्त सरकार असू शकत नाही. आज महाराष्ट्रातलं जसं सरकार हे लोकनियुक्त सरकार नाही आहे, यांनी पाडापाडी करून आणलेलं सरकार आहे. त्याच पद्धतीने ह्याला ह्यांना कुठल्या तरी गैरप्रकाराने रशियात ज्या पद्धतीची हुकुमशाही आहे, उत्तर कोरियात ज्या पद्धतीची हुकुमशाही आहे, त्या पद्धतीची हुकुमशाही यांना देशात आणायची आणि म्हणून आमचा त्याला विरोध आहे. ई व्ही एम मशीन एक तर तुम्ही रद्द करा, अन्यथा तुम्हाला कुठल्याही तांत्रिक कारणामुळे ते तुम्हाला जर अशक्य भासत असेल, तसं नाही आहे, पण तुम्ही तसं अशक्य भासवणार असाल तर आमची पुढची मागणी अशी आहे धर्मराज्य पक्षाची की तुम्ही जी मतपत्रिका व्ही व्ही पॅटद्वारे मतपेटीत पडते, हल्ली त्याचा वेळ पण कमी केला, गॉगल ग्लास काळी लावलेली आहे, ती मतपत्रिका छोटीशी मतदाराच्या हातात गेली पाहिजे, त्यांनी ती स्वतः मतपेटीत टाकली पाहिजे आणि निवडणुकीचा निकाल हा त्या मतपत्रिकेतल्या मतांच्याच मोजणीवर लागला पाहिजे, ई व्ही एममधल्या मतांच्या मोजणीवर लागता कामा नये. ते फक्त तुम्ही आपलं एकमेकाशी त्याची पडताळणी करून घेण्यासाठी पुरतं त्याचा उपयोग करा, अशा तऱ्हेची आमची मागणी आहे. आणि त्यासाठीच आज आम्ही गेले कित्येक काळ आंदोलन करत होतो, कित्येक वर्ष संदेश प्रसारित करत होतो, आज प्रत्यक्ष आंदोलन करतो. उद्या तीन मार्चला पाटणा शहरात आंदोलन आहे. या सगळ्याला बिहारमधल्या आमचा पाठिंबा आहे. आपण सगळ्या भारतीय जनतेने त्याला आशीर्वाद द्यावेत एवढीच आमची इच्छा आहे.